आज महाराष्ट्राच्या विधिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड व भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये अगदी हाणामारी झाली, आई बहिणीहून शिवीगाळ झाली. हा आजचा दिवसाचा व्हिडिओ आहे. कालच्या दिवसात काल काहीतरी धनंजय देशमुख म्हणजे जे संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली त्यांचे बंधू धनंजय देशमुखांच्या सोबत विधान भवनातून डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे चालले होते. त्यावेळेस तिकडून येताना गोपीचंद पडळकर यांनी हेतुपुरस्सर असा सिने स्टाईल दरवाजा उघडून त्यांना धक्का दिला, त्यांच्या पायाला काहीतरी ला-, लागलं असं जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे. जर या महाराष्ट्रामधील एका मतदारसंघाचे प्रमुख म्हणून ही मंडळी आमच्या जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथं जात असतील आणि तिथं अशा पद्धतीने जर हाणामारी होत असेल तर ही फार दैव दुर्बलासारखी बाब आहे. कारण या महाराष्ट्राच्या विधानभवनातून बाबासाहेब कुपेकर असतील, विलासराव देशमुख असतील, यशवंतराव चव्हाण असतील, शरद पवार साहेब असतील, अशी अनेक दिग्गज मंडळी या विधानभवनातून गेली. मुख्यमंत्री पद भूषवलं, आमदार पद भूषवलं, खूप मंडळी आहेत. मग असं असताना या महाराष्ट्राला एक सांस्कृतिक परंपरा असताना तिथं जर लोकप्रतिनिधी आई बहिणीशिवाय देत असतील तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करायचं काय? मुळात हा प्रश्न पडतो की आज गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन हान-, हाणामार केली, शिवीगाळ केली, असा व्हिडिओ आपण पाहतोय. अरे विधानभवनात गुंड प्रवृत्तीचे लोक जातात कसे, त्यांना पास मिळतात कसे आणि त्या ठिकाणची सुरक्षा यंत्रणा करते काय, या सगळ्या गोष्टी प्रश्नचिन्हांकित आहेत. या महाराष्ट्र सरकारमध्ये सध्याला असलेले गोपीचंद पडळकर, नितेश राणे अशी काही भाजपाने एक मंडळी आहेत, भाजपाचे आमदार आहेत की ते हेतुपुरस्सर द्वेष भावनेतून अगदी खालच्या पद्धतीवर शिवीगाळ करतायत. आता परवा दिवशी तो संदीप जगताप काय बोलला तर एका मुस्लिम समाजाबद्दल शिवीगाळ केली. अरे काय चाललंय? तुम्हाला आम्ही निवडून देतो ते कशासाठी निवडून देतोय? आमच्या जातीचा नामोल्लेख करायला? थोडा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे. शर्मेने मान खाली जाते. लोकप्रतिनिधी आहात आपण. या महाराष्ट्राला खूप मोठा वैचारिक सांस्कृतिक वारसा आहे. असं असताना जर या पद्धतीनं होत असेल तर खूप लांछनास्पद गोष्ट आहे. गोपीचंद पडळकर असेल, नितेश राणे असेल, अशी काही जे आमदार मंडळी आहेत यांच्यावर वेळीच शिस्तभंगाची कारवाई व्हावी, अन्यथा हे मोकाट सुटलेल्या जनावरांप्रमाणे वागतायत. आपण ठीक आहे, तिथे जनतेचे प्रश्न घेऊन जाताय, पण जनतेचे प्रश्न सोडून तुम्ही हाणामारी करताय. अरे वाढती बेकारी त्याच्यावर बोला. लोकांना हातातोंडाची लढाई आहे, महागाई कळसाला भिडलेली आहे, सुशिक्षित बेरोजगार तरुण नोकरीसाठी वनावना भटकतोय, शेतकरी इथं त्यांच्या बाजार शेतीमालाला बाजारभाव नाही म्हणून आत्महत्या करतोय. याच्यात काहीच तुम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी आमदारकी मिळवताय. ती आमदारकी मिळवण्यासाठी तुम्ही कुठल्याही स्थळाला जाताय. आणि म्हणजे काय झालंय, पैशातून खुर्ची, खुर्चीतून पैसा, हे सूत्र तुम्हाला लागू आहे. तुम्हाला इथल्या जनतेशी काहीही देणं घेणं नाही. आजच्या घडलेल्या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो.